ओवाळू प्राणज्योती जय मोरेश्वरा. अहो सुंदर मस्तके हो मुकुट देसा विशाल कर्णद्वये कुंडले मनोहर त्रिपुंड भारी अक्षता तेजस्व प्रसन्न मुख कमळ देवा प्रसन्न मुख कमळ मस्तके दुर्वांकुर जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा
ओवाळू प्राणज्योती
जय देवा मोरेश्वरा.
आहो नयने निर्मळ अतिभोया सुरेख आहे जडिले रत्नमणी बरवे सुंड सरळ दिसती आलोलिक तांबूल शोभे मुखे देवा तांबूल शोभे मुखे अधरंग सुरेख जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो चतुर्भुज मंडितो शबते ऐदे रे परशु अंकुश मोदके पात्रभरे अमृत नागर सोंड वेत यावरे मुषक वाहन तुझे या मुषक वाहन तुझे लाडू भक्षण करी जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा
ओवाळू प्राणज्योती
जय देवा मोरेश्वरा.
अहो नवरत्न कंठीमाळ यन सोज्वळ ताईत मिळत असे तेजरा निर्मळ जाई नागतापे पुष्पार परिम चंदन कस्तुरी हो या चंदन कस्तुरी हो कोटी गुणे परिमळ जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा
ओवाळू प्राणज्योती
जय देवा मोरेश्वरा.
अहो प्रसन्न से द्वंद तयावरी नागबंध वांगी सुंदूर हो वरी मिरवे सुख नाही मंडळ सुरेख विद्या आनंद कटी शोभत आहे देवा कटी शोभत आहे मेखळा कडे वंद जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
हा सुकुमा जनसंगा पवित्र चरण वटुका कोटी तादे सोज्वळ पाऊले काय वर्णू अंगोली कासर नखी चंद्र मिरवत असे देवा नखी चंद्र मिरवत असे भ्रमरगती परिमळ जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा जय देवा मोरेश्वरा.
ओवाळू प्राणज्योती अहो चरणी तोडवाके आनंद साजेरा रत्न सिंहासनी हो ओवाळू विघ्नारा देईल भुक्ती मुक्ती सुखतील सारा गोसावी दास तुझा Morya Gosavi दास तुझा ओवाळू विघ्नारा जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा
ओवाळू.
प्राणज्योती
जय देवा मोरेश्वरा.
अहो अनुपमे दिव्य शोभा रे कोटी त्रिपुंडे त्रिपुंड रेखेला मृगनभी लल्लाटे मृबा काय वर्णू दिव्य कंदर्प कोटी कुंडले रत्नदीप्ती देवा कुंडले रत्नदीप्ती पदक शोभे कंठे जय वाधुंडी राजा.
जय मूषक ध्वजारती ओ वाळीना अभय जय देवा धुंडी राजा.
अभव सदा आव सुंदर मुक्तमाळा पुष्पाडोळ ते अजान दंड ऐवट शोभ ते डोलते चारी भुजा दशंगले मिरवते आयुधे सहित देखा देवा आयुधे सहित देखा बाप मंगल मूर्ती जय वाधुंडी राजा.
जय मूषक ध्वजारती ओ वाळीना अभय वरद सदा जय देवा धुंडी राजा.
आवतो हे तुझे तुझे वरिवटी पाताळ विचित्र नागबंध शोभेना विमंडळ चौदा विद्यांचे भुवन निर्मळ कसिला पीतांबर देवा कसिला पीतांबर वर रत्न झळाळ जय वाधुंडे राजा.
जय मूषक ध्वजारती ओ वाळीना अभय वरद सदा जय देवा धुंडी राजा.
अहो मेखला रत्न रेता जनसंगा नागरा पोटऱ्या गुल्फधोनी अंधवा कसा जेऱ्या तळो रथाती महारका सुरा पाऊले काय वर्णू देवा पाऊले काय वर्णू त्याचे लोपले आता जय वाधुंडी राजा.
जय मूषक ध्वजारती ओ वाळीना अभय वरद सदा जय देवा धुंडी राजा.
अयोगी आध्यानी गम्य सिंहासनी गणपती उभयाचारी शक्ती स्वामी दत्त वेते घालते विंजनवारे वरी तौर्या ढाचे गोसावी योगी यांच्या Morya Gosavi योगी यांच्या त्यांनी मंगल मूर्ती जय वाधुंडी राजा.
जय मूषक ध्वजारती ओ वाळीना अभय वरद सदा जय देवा धुंडी राजा.
पूजेच्या प्रांती अभ्यंग करे अभ्यंग करे धडकरी उठे स्वामी लवकरी उठे स्वामी लवकरी रत्न खचित आस घातले
घातले घातले
तैवरी बैसे मोरया तैवरी बैसे बाप्पा क्षण एक भरी.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओवा भावार्थे ओवाळू तुझ एक चित्ते.
वाळू जय देव जय देव
पुष्पवासिक तेल आणले अपूर्व आणले अपूर्व सर्वांगे चर्चेन सर्वांगे चर्चेन स्वामी सुंदर नाना परिमळ उठणे तुझ लावे उठणे तुझ लावे यावे यावे मोरया यावे यावे बाप्पा उशीर तुन लावे.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओ भावार्थे ओ वाळो एक चित्ते.
वाळू जय देव जय देव.
उष्णोदक देवा आणले कारणे आणले कारणे तया उपमा काय तया उपमा काय देऊ मी नेणे आपले हस्ते घालीन तुझवरे घालीन तुझवरे सनात करे मोरया सनात करे बाप्पा ये ये लवकरे.
करुणी जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आर
आरती ओ वाळू भावार्ती ओ
वाळूत एक चित्ते.
जय देव जय देव.
ऐसे करुणा कोणी आले गणपती आले गणपती समर्पिले तयासे समर्पिले तया अनुक्रमे चित्ते आणवी कासे कसेला कासे कसेला त्यांच्या प्रकाशे त्यांच्या प्रकाशे दिनकर लोपला.
पीतांबर जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती भावार्थे ओ वाळू रे.
ओ वाळू एकाचे ते जय देव जय देव.
कस्तुरी मळवट भाळी रेखीला भाळी रेखीला तारी मुक्ता फळांच्या तारी मुक्ता फळांच्या अक्षता शोभल्या पावन चंदन अंगी चर्चेला अंगी चर्चेला अनेक पुष्पांच्या अनेक दुर्वांच्या माळा शोभल्या.
चंदन कलशा जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती हो भावार्थे ओ वाळो एक चित्ते.
वाळू जय देव जय देव.
आणून धूपदीप दाखविला भक्ती दाखविला भक्ती नैवेद्य समर्पिला नैवेद्य समर्पिला मंगल मूर्ती त्रयोदशी गुणिता मुखी शोभतो मुखी शोभतो सुरंग रंगीत दंत सुरंग रंगीत दंत दिसतो सुरेखन.
तांबूल देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओ वाळो भावार्थे ओ वाळो एक चित्ते.
जय देव जय देव.
सुवर्ण दक्षिणा चरणी ठेविले पायी ठेविले पंचप्राण करुणी पंचप्राण ध्वनी रांजनी पुष्पांजली वाहिले तुझसे वाहिले तुझसे पूजा मे करुणेने पूजा मे करुणेने मज क्षमा करे.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओ भावार्थे ओ वाळो एक चित्ते.
वाळू जय देव जय देव.
सुरेख मंचक ऐसा घातला मंदिरी घातला मंदिरी तयारी पासोडा तयारी पासोडा शोभे कुसरी नाना पुष्पया तयारी शोभती तयारी शोभती तेथे निद्रा करी मोरया निद्रा करी तू मंगलमूर्ती.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओ भावार्थे ओ वाळूच एक चित्ते.
वाळू जय देव जय देव.
ऐसे से जेवरे पौडले गणपती पौडले गणपती सिद्धी बुद्धी चरण सिद्धी बुद्धी संवाहन करते भक्तासी देतो गणपती देतो गणपती अनेक वर्णूने अनेक वर्णूने मी अल्पमती.
आज्ञा जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओ भावार्थे ओ वाळूच एक चित्ते.
वाळू जय देव जय देव.
ऐसे से तुझे न वर्ण वेवाणी न वर्ण वेवाणी रमला शेषा रमला शेषा राहिला मौने कृपा करी दीना लागोनी दासा लागोनी दास तुझा विनवी तो दास तुझा विनवी म्हणे चिंतामणी.
तू जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओ भावार्थे ओ वाळूच एक चित्ते.
वाळू जय देव जय देव.
झाली पूजा उजळू आरती उजळू आरती भक्ती भावे पूजा करू विघ्नेशे पूजेचा आनंद करीतो कुसरे करीतो कुसरे कैसे पूजा तुझे कैसे पूजा तुझे नकळे अंतरे.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारोधये.
जय देव जय देव.
उजळेले दीप मनो मानसे मनो मानसे सुखे निद्रा करे मोरया निद्रा करे तू मंगलमूर्ती पूर्व पुण्य रचले कोसरे रचले कोसरे भक्ती भावे तुझ भक्ती भावे तू धरले अंतरे.
माया जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारोधये.
जय देव जय देव.
पंचाचे गते नकळे लौकिके नकळे लौकिके केते भोग भोगू केते भोग भोगू विपरीत ध्याते म्हणून तुझ येतो प्रतिमासे आलो प्रतिमासे ऐसा भक्ती भाव ऐसा भक्ती भाव निरूपे तुझ
शरणा जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारोधये.
जय देव जय देव.
समर्थासे बोलणे नकळे मानसी नकळे मानसी. ऐसा सदोदित ऐसा सदोदित देखिला भक्तासी Morya Gosavi म्हणे तुझसे म्हणे तुझसे. टाकिले वनवासी टाकिले वनवासी कवणाचे द्वारे.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती
श्री मंगलमूर्ती.
भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारोधये.
जय देव जय देव.
अर्चन करोनि तुम्हा केली आरती केली आरती. सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी तू मंगलमूर्ती.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारोधये.
जय देव जय देव.
माऊली गबाय माझे मयुरेश माऊली मयुरेश्वर माऊली गबाय मा मयुरेश्वर माऊली. भजना आलो नमितो धुळधुळ भजना आलो नमितो धुळधुळ धावते ग पाऊली गबाय माय मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गबाय माय मयुरेश्वर माऊली. अपराधांच्या कोटी माझ्या अपराधांच्या क्षमा करीतो माऊली गबाय माय मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गबाय माय मयुरेश्वर माऊली. येऊनी भजना रंगी आलो बैसुनी भजना रंगी नाचवी भक्तजन पाऊली गबाय माय मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गबाय माय मयुरेश्वर माऊली. प्रेम पाना प्रेम पाना वत्सा परिधावनी गबाय माय मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गबाय मयुरेश्वर माऊली. पादनी धरणी केल कृपे सावली गमाय माय मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माय मयुरेश्वर माऊली. सकळ संकटे हरो आमुचे सकळ गोसावी सद्गुरु गोसावी सद्गुरु तो मोरया गोसावी सद्गुरु. मंगल स्नान करतो गौरी बाळ मंगल स्नान करतो गौरी बाळ अनेक वाद्ये वाजती बा सकळ मंगल स्नान करतो गौरी मंगल स्नान करतो गौरी बाळ. सुगंध स्नेह जीवनी शिवकाया सुगंध स्नेह जीवनी शिवकाया अभ्यंगाते घालते गणराया. मंगल स्नान करतो गौरी बाळ मंगल स्नान करतो गौरी बाळ. सरसरितेच्या उष्णोदके काया सरसरितेच्या उष्णोदके काया आनंदवेते सुहास्य आदिमाया. मंगल मंगल स्नान करतो गौरी बाळ. सर्व तीर्थे ज्याची अद्भुत माया सर्व तीर्थे ज्याची अद्भुत माया सुरवर अवघे मिळून आले पहाया. मंगल स्नान करतो गौरी बाळ मंगल स्नान करतो गौरी बाळ. चिंतामणी नमतो त्याचे पाया चिंतामणी नमतो त्याचे पाया धरणीधरात्वा मती द्यावी गुणगाया. मंगल स्नान करतो गौरी मंगल स्नान करतो गौरी बाळ. मयुराबाई माझी आई करुणा तुला येऊ दे मयुराबाई माझी आई करुणा तुला येऊ दे. हे रे पतित पावना माझ्या हेरंबा सुगुणा हेरंबा सुगुणा माझ्या हेरंबा सु तुझी नविधा भक्ती आम्ही नेणो गणपती नेणो गणपती आम्ही नेणो गण. स्तुती स्तोत्रे नाही ज्ञान कैसे वेद आणि पुराण वेद आणि पुराण कैसे योग या क्रिया धनु यांचे नकळ्या मार्म नकळ्या मारू यांचे नकळ्या मा विघ्नारा ऐसे करी धनीरा देवा तरी धनीरा देवा तरी धनीरा देवा. माझ्या मोरया मोरे बाप्पा करा विचाराया पवनाथच्या बाप्पा स्वानंद पागड्या दिवस ठेवून या जग जाताचे मंदिरे चाल रे मोरया. हृदय मंदिरे कैसा घातला असे मंचक त्यास म्हणजे सुगंध साजिरा चाल रे मोरया. नारदारी तुंबर गायन सुस्वर गाता त्या संगीत सुस्वरा चाल रे मोरया. श्रीदेव चिंतामणी देखोनी आनंद वाटे नारायण कुमरा चाल रे मोरया. सिद्धिबुद्धीच्या विडा घ्याओ मंगलमूर्ती सिद्धिबुद्धी विनवीती विडा घ्याओ मंगलमूर्ती. शांती नागवेली भूतदया ही सुपारी वैराग्य चूर्ण जाण बोध कर्पूर त्यावरी विडा घ्याओ मंगलमूर्ती. विवेक हे जाय वेळा लवंगा सद्भक्ती विरक्ती पत्रीदा खदीर तो आत्मस्थिती विडा ऐसा कोनिया करुणोत्तरे स्वीकारिला हो दयाळे विधला कृपावंते काशीराजास तांबूळ विडा ह्याव मंगलमूर्ती जो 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 रे गजदना पतित पावना निद्रा करी बाळा गणपाळा निद्रा लागो डोळा जो जो पाळणा बांधिला जडिताचा लकया बालक निजीवी साचा जो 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 रे आरत्या धरोनिया पार्वत सखया गाती जो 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 रे निद्रा लागली गणपाळा मूषक दैत्य आला चरणे विशाळ दैत्या मारिला जो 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 बालक चांगले सुकुमार दैत्य मारले अपार आश्चर्य करिता ती नरनारी पार्वती लोण उतरी जो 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 ऐसा पाळणा गाईला नाना पर्याळवे चिंतामणी दासे विनविला गणराया निजविले जो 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 निद्रा केली गणाधीशे पुढ ब्रह्म शब्द आकाशी राहिला वायू निश्चल तिजे टाकेला कत्व अपेसुळी अधोगत्व धरणीचा तोही झाला निर्विकार मन झाली निरंजन देवे लावी लोचन आता स्वामी सुखे निद्रा रामोर्या अशा दुंडी मोर्या ब्रह्मानंदेंद्र ही माया दिसीत मोर्या तन्मय काया माझ्या मोर्या मोर्या माय बापा हो सखया माझ्या. अहो मयुरेश्वर महाराज जय मयुरेश्वर महाराज मयुरेश्वर महाराज जय मयुरेश्वर महाराज. अहो चिंतामणी महाराज जय नारायण महाराज चिंतामणी महाराज जय धरणीधर महाराज. अहो नारायण महाराज जय चिंतामणी महा धरणीधर महाराज जय मयुरेश्वर महाराज. येथून झाल्या दिना ता करतो नमन या प्रसाद ताटीचा विडा आपल्या शुभ ते काणे सेवावे आम्हा दासा आज्ञादाई नमदिना रक्षित पावना रक्षित पा रक्षित पावना. जय चिंतामणी जय चिंतामणी जय गजानन जय गजानन जय गजानन मंगलमूर्ती जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj की जय चिंतामणी महाराज की मंगलमूर्ती मोरया.